नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला या ठिकाणी घेऊन आलेलो आहे मेकविन कंपनीचा सोलर पंप दाखवण्यासाठी. हे बघा मित्रांनो, मेकविन कंपनीचा सोलर पंप आहे हा. 3 HPचा सोलर पंप आहे हा. अगोदर मी तुम्हाला याचे स्ट्रक्चर कसे आहे ते दाखवतो. हे बघा मित्रांनो, याचे अँगल वगैरे जे आहेत एकदम हेवी आहेत. हे बघा, अशा प्रकारे त्याचे स्ट्रक्चर आहे. आता मी तुम्हाला त्याच्या प्लेट्स कशा आहेत ते दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे त्याच्या प्लेट्स आहेत. मित्रांनो, हे बघा, हे त्याचे मॉनिटर आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला या सोलरचा प्रेशर कसा आहे हे दाखवणार आहे. मी त्यासाठी या सोलरला अगोदर स्टार्ट करतो. हे बघा, स्टार्ट केलं मी आता हे सोलर. चला, आपण आता प्रेशर बघण्यासाठी तिकडे जाऊ. हे बघा मित्रांनो, पंप स्टार्ट झालेला आहे. अशा प्रकारे त्याचा प्रेशर आहे. मित्रांनो, संध्याकाळचे 4 वाजून 31 मिनटं झालेले आहे. सूर्याची किरणे एकदम कमी झालेली आहेत, तेव्हासुद्धा याचा प्रेशर एकदम चांगल्या प्रकारे आहे. मित्रांनो, शेतकऱ्याचे असे म्हणणे आहे की दुपारच्या वेळेस प्रेशर त्याचा एकदम जास्त असतो. मित्रांनो, सध्या मागेल त्याला सोलर ही जी स्कीम चालू आहे त्या स्कीममध्ये आपण या सोलर पंपची मागणी करू शकता. मित्रांनो, हे जे सोलर आहे या शेतकऱ्यांना कुसुम सोलर योजनेअंतर्गत मिळाले होते.